भारतीय जनता पक्षानं सध्या देशभरात संघटनात्मक निवडणुकांचा जोरदार धडाका लावला आहे. 36 प्रांतापैकी जवळपास 29 प्रांतात या निवडणुका पार पडल्या असून त्यामुळे आगामी काळात पक्षाचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष घोषित होण्याची शक्यता प्रबळ झाली आहे. विशेष म्हणजे बिहारसारख्या महत्त्वाच्या राज्यात लवकरच विधानसभा निवडणुका होत आहेत, त्याआधीच हा निर्णय होणे अपेक्षित आहे. पंतप्रधान narendra modi यांच्या विदेश दौऱ्यानंतर आता भाजपच्या नेतृत्वात बदल होण्याची चर्चा गती घेत आहे. सध्याचे अध्यक्ष jp nadda यांचा अधिकृत कार्यकाळ संपल्यानंतरही त्यांना वाढीव मुदत देण्यात आली होती. परंतु आता नवीन अध्यक्ष कोण असेल या प्रश्नावर राजकीय वर्तुळात कुतूहल निर्माण झालं आहे. लवकरच हा प्रश्न सोडवण्यासाठी भाजप तयार झाला आहे. मात्र भाजपचा अध्यक्ष निवडला तरी कसा जातो, त्याची पात्रता तरी काय असते, असे अनेक प्रश्न तुम्हाला देखील पडले असतील. त्याचाच आढावा घेणारा हा व्हिडिओ आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. भाजपच्या संविधानानुसार राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी कोणालाही निवडले जात नाही. त्या व्यक्तीने किमान 15 वर्ष पक्षाशी सक्रिय संबंध ठेवले असावेत अशी अट आहे. म्हणजेच पक्षासाठी दीर्घकाळ निष्ठेने आणि कार्यक्षमतेने काम करणाऱ्या नेत्यालाच या पदाची संधी दिली जाते. राष्ट्रीय अध्यक्षाच्या निवडीसाठी भाजपमध्ये निर्वाचक मंडळ अस्तित्वात आहे. या मंडळात पक्षाची राष्ट्रीय परिषद आणि विविध राज्य परिषदांचे सदस्य सहभागी असतात. अध्यक्षपदासाठी एखाद्या उमेदवाराचं नाव सुचवण्यासाठी किमान 20 सदस्यांनी प्रस्ताव मांडलेला असावा लागतो. विशेष म्हणजे हे सदस्य किमान 5 वेगवेगळ्या राज्यांतील असणं आवश्यक असतं. एक प्रकारे पक्षांतर्गत समन्वय साधत संमतीच्या आधारे अध्यक्ष ठरवला जातो. ही प्रक्रिया बहुधा निर्विरोध निवडीच्या दिशेने जात असते. राष्ट्रीय अध्यक्ष ठरवण्यापूर्वी भाजप सर्वप्रथम देशातील प्रादेशिक आणि जिल्हास्तरीय संघटनात्मक निवडणुका पूर्ण करते. भारतभर भाजप पक्षानं 36 प्रांत तयार केले आहेत आणि त्यापैकी किमान 19 प्रांतातील निवडणुका झाल्या की अध्यक्ष निवडीचा निर्णय घेता येतो. सध्या ही अट जवळपास पूर्ण झाली आहे. काँग्रेसप्रमाणे थेट मतदानाची पद्धत भाजपमध्ये नाही. भाजपमध्ये अध्यक्षपदासाठी फारच क्वचित वेळा मतदान झालं आहे. विशेषतः अलीकडच्या दशकांमध्ये वरिष्ठ नेतृत्व म्हणजेच संघ, narendra modi, amit shah आणि इतर प्रमुख रणनीतिकार यांच्यामधील सल्लामसलत आणि एकमतानंतर अध्यक्ष निवडला जातो. त्यामुळे अंतर्गत वाद किंवा गटबाजी टाळण्याचा हेतू यात असतो. भाजपच्या संविधानात 3 वर्षांचा अध्यक्षीय कार्यकाळ निश्चित केला आहे. 2010मध्ये nitin gadkari यांच्या अध्यक्षीय काळात संविधानात दुरुस्ती करत सलग 2 कार्यकाळासाठी अध्यक्ष राहण्याची तरतूद केली होती. मात्र प्रत्यक्षात ही तरतूद फार कमी वेळा वापरली गेली.
jp Nadda यांना 2020मध्ये अध्यक्षपद मिळालं. त्यांच्या कार्यकाळात 2023मध्ये मुदत संपल्यानंतरही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना मुदतवाढ मिळाली होती. आता निवडणुका पार पडल्यानं नवीन अध्यक्ष जाहीर होण्याची वेळ जवळ आली आहे. भाजपचा उगमच संघटनेशी जोडलेला आहे. 1980 साली भारतीय जनसंघाचे प्रमुख सदस्य आणि स्वयंसेवकांनी भाजपची स्थापना केली होती. त्यामुळं संघाचे मार्गदर्शन अजूनही निर्णायक ठरते. RSSचा मुख्य आग्रह हा असतो की कोणताही व्यक्ती संघटनेपेक्षा मोठा होऊ नये. राष्ट्रीय अध्यक्ष निवडतानाही संघ आणि भाजपचे मुख्य नेते यांच्यात विचारमंथन होत असते. जो नेता भविष्यातील निवडणुकांसाठी विशेषतः 2027ची UP विधानसभा आणि 2029ची लोकसभा पक्षाला यशाच्या दिशेने नेत असेल त्यालाच या पदावर संधी देण्यात येणार आहे. भाजपमध्ये असा समज आहे की नेता कितीही मोठा असला तरी तो पक्षाच्या चौकटीतच राहतो. modi आणि amit shah यांची कारकीर्द याच तत्वावर उभी आहे. मात्र नव्या अध्यक्षांकडून पक्ष मोठ्या अपेक्षा ठेवत आहे. नेमक्या त्या अपेक्षा कोणत्या आणि त्यामागचं कारण काय तेच आता आपण समजून घेऊयात. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला उत्तर प्रदेशसारख्या राज्यात मोठा फटका बसला. 2027मध्ये UPमध्येच विधानसभा निवडणुका आहेत. बिहारमध्ये लवकरच निवडणुका होणार आहेत. त्यामुळे पक्षाला नव्या चेहऱ्याचा नेतृत्वातून युवा समन्वयाची आणि संघाशी निष्ठावान अशी ओळख निर्माण करायची आहे. त्याचबरोबर नव्या अध्यक्षाची निवड औपचारिक न राहता ती आगामी दशकात भाजपचं नेतृत्व करू शकेल असा नेता असेल. या अनुषंगाने भाजप आता पाऊल उचलत आहे. 1980 साली जेव्हा atal bihari vajpayee हे पहिले अध्यक्ष झाले तेव्हा पक्षाची ताकद खूपच मर्यादित होती. 1984मध्ये फक्त 2 जागा मिळवल्यावर लालकृष्ण अडवाणी यांच्या अध्यक्षीय काळात राम मंदिर आंदोलनामुळं भाजपने उंच भरारी घेतली होती. 1996, 98 आणि 99 या निवडणुकांमध्ये भाजपने सत्ता मिळवली. त्यानंतर 2014मध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सलग 3 वेळा केंद्रात सत्ता स्थापन झाली. त्यामुळे आज भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष असणं म्हणजे देशातील सर्वात प्रभावशाली राजकीय पदांपैकी एक मानलं जातं. नव्या अध्यक्षांच्या निवडीमुळे काय नेमके बदल होणार ते देखील आता आपण समजून घेऊयात. नवा अध्यक्ष ठरल्यानंतर काही गोष्टी या स्पष्ट होणार आहे, जसे की पक्षाच्या आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय यंत्रणा अधिक समन्वयित होतील. युवा नेतृत्वाचा उदय करून 2029पर्यंत पक्षाला चालवणारा चेहरा तयार होईल. संघटनात्मक चैतन्य निर्माण करण्यास पुढाकार घेऊन विविध गटांमध्ये असलेली अस्वस्थता शांत होईल आणि नवीन ऊर्जा मिळेल.
तसेच नव्या अध्यक्षांनी मतदारांशी नवा संवाद शैलीत बदल करून नवीन अध्यक्षांच्या कार्यशैलीनुसार पक्षाची तसेच जनतेशी संवाद पद्धती ही बदलू शकते. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची निवड ही फक्त औपचारिक पुरतं मर्यादित नसून ती आगामी राजकीय दिशा ठरवणारी एक महत्त्वपूर्ण प्रक्रिया आहे. संघटनात्मक ताकद, संघाशी समन्वय, narendra modi आणि amit shah यांच्याशी सुसंवाद आणि राजकीय दूरदृष्टी हे सर्व गुण एकाच नेतृत्वात पाहिलं जात आहेत. आता देशाची नजर त्या नावाकडे लागून आहे जो पुढील दशकात केवळ पक्षाचेच नव्हे तर देशाच्या राजकारणाचेही नेतृत्व करणार आहे. भाजपचा पुढचा अध्यक्ष कोण होईल याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.